अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, जळगावच्या ताईंनी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे त्यांच्या भावानी गाडीमध्ये ठेवण्यासाठी. आणि ताईंनी बघा आपल्या घरामध्ये जी 11 इंच स्वामींची मूर्ती आहे तशी सेम मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. तर बघा, आज स्वामींचा मी अभिषेकसुद्धा केलेला आहे आणि पूजासुद्धा आज केलेली आहे. कारण बघा खूप घाई असते सकाळची पूजेला, त्यामुळे मला अभिषेकचा व्हिडिओ करता आला नाही. पण पंचामृतनी दुधाने अभिषेक स्वामींचा मी केलेला आहे. आणि स्वामी माऊली आता जाण्यासाठी जळगावसाठी निघणार आहेत. तर बघा कसं असतं माहिती आहे का, एखादी मूर्ती किंवा एखाद्या देवाची सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा त्याच्यामध्ये साक्षात प्राण येतात आणि ह्याचा अनुभव प्रचिती मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तुम्ही सगळेजण खूप काही गोष्टी अनुभवता, खूप काही गोष्टी तुम्हाला सुद्धा जाणवतात. तर बघा, सकारात्मकता एक घेऊन मी स्वामींना पाठवते. म्हणजे कसं आहे की मी पण तुमच्यासारखी सर्वसामान्य सेवेकरीच आहे, पण स्वामी माझ्याकडून एवढी सेवा करून घेतात. म्हणजे ज्या ताईंची इच्छा असते माझ्या हातून पूजा अभिषेक सेवा करून पाठवावी त्यांना मी नक्की पाठवते. पण प्रत्येक वेळेस ताईंचा व्हिडिओ बनवणं मला कधी कधी शक्य होत नाही, पण मला ज्यांचा ज्यांचा व्हिडिओ बनवणं शक्य आहे. आता बघा, सकाळ सकाळी उठल्या उठल्या मी सगळे स्वामींची मूर्तीची छान पूजा केली, अभिषेक केला आणि स्वामींना बघा चाफ्याचं फूल छान असं वाहिलेलं आहे. तसंच बघा माझ्या देवघरातल्या पण स्वामी माऊलींची आज सकाळी खूप छान अशी पूजा झालेली आहे. म्हणजे कसं असतं, सगळ्या देवीदेवतांची विधिवत पूजा झाली की आपल्यालासुद्धा घरामध्ये प्रसन्न आणि एक पॉझिटिव्ह वाटतं. तसंच बघा छान असं माता लक्ष्मीची सुद्धा पूजा झालेली आहे आणि हे छोटेसे स्वामी माऊलींची मूर्ती बऱ्याच त्या आपल्याकडं घेत आहेत. तर कसं असतं माहिती आहे का, तुम्ही मूर्ती कुठून घेताय किंवा काही सेवा कशी करताय त्याच्यापेक्षा भाव महत्त्वाचे असतात. कुठूनही घ्या, काहीच हरकत नाही. फक्त तुम्ही जे कराल ते सातत्यानं करा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. विश्वास असेल ना तिथं सगळ्या गोष्टी तुमच्या सकारात्मक आणि पॉझिटिव्ह घडतात. तर बघा, सकाळी सगळ्या देवदेवताचा अभिषेक असतो, त्यांचा नित्य नैवेद्य असतो. त्यांना बघा आत्ताच मी स्वामींना गुळाचा नैवेद्य भरवला आहे, त्यांना चांदीच्या तांब्यामध्ये पाणीसुद्धा स्वामींना पाजले. तर देवीदेवतांना फक्त ताट त्यांच्यासमोर नेऊन ठेवू नका. देवीदेवतांना एखादा चपातीचा तुकडा किंवा वरण भात असं भरवा प्रेमाने. आणि तुम्ही जशी सेवा कराल, जसे तुमच्या सेवेमध्ये भाव असतील अगदी तशीच देव तुम्हाला प्रचितीसुद्धा देईल आणि अगदी तसंच तुम्हाला स्वामी सेवेतून चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. स्वामी सेवेतून तुम्हाला खूप काही गोष्टी अनुभवायला मिळतील. स्वामींची प्रचिती ही वेळोवेळी येते, स्वामींचे अनुभव हे तुम्हालासुद्धा नक्की येतील. तर स्वामी माऊलींची जी काही सेवा आहे ती डोळस भक्ती आहे आणि जो पण सेवेकरी स्वामींची सेवा करतो त्याला माऊली कधीही नाराज करत नाहीत. कारण ज्यांचं ज्यांचं आयुष्य संपण्याच्या मार्गावरती होतं तिथून स्वामींनी त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात करून दिली. तर स्वामींनीसुद्धा बघा फुल देऊन प्रचिती दिलेली आहे की स्वामी सेवा स्वीकारतात, प्रत्येक क्षणी स्वामी आपल्याला ऐकतात, प्रत्येक क्षणी स्वामी आपल्याला बघत असतात. त्यामुळे कर्म चांगलं करा, चांगलं लोक सगळ्यांचं करण्याचा प्रयत्न करा, कधी कोणाबद्दल वाईट बोलू नका, वाईट करू नका. तर आता स्वामी जळगावला गेल्यावर तर ताई आगमनचा फोटो तर आपल्याला व्हिडिओ पाठवतील, तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.